मैत्रिणींनो, पार्लरचा खर्च वाचवायचा असेल तर हा जो व्हिडिओ तो एकदमच तुमच्यासाठी खास आहे, कारण हेअर मास्क ही एक अशी गोष्ट आहे जी तुम्ही घरच्या घरी अगदी लावलीत तरीही तुमचे केस अगदी स्पा झाल्यासारखे छान दिसणार आहेत. तर हेच कुठले बेस्ट असे हेअर मास्क रेडीमेड मार्केटमध्ये अवेलेबल आहेत त्याचाच हा व्हिडिओ आहे. व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पहिला हेअर मास्क आहे तो म्हणजे मामाअर्थचा अनियन हेअर मास्क. खऱ्या अर्थानं मामाअर्थच्या बरेच जे हेअर मास्कची रेंज आहे ती खूप चांगली आहे. केस गळतीसाठी सध्या हा सर्वात जास्त पसंतीला पडणारा असा हा हेअर मास्क मानला जातोय. आता याचा उपयोग बघायचा असेल तर यामध्ये अर्थातच कांद्याचं तेल आहे, ज्याच्यामुळे टाळूला सल्फर मिळतं, ज्यामुळे केस मुळापासून घट्ट होतात आणि हे केसांच्या वाढीसाठी खूप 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 फायदेशीर असतात आणि तुमचे केस सिल्की सुद्धा होतात, त्यामुळे अगदी ब्रेकेजेस जे केसामध्ये होतात ते सुद्धा होणार नाहीयेत. त्यामुळे हा मास्क तुम्ही ट्राय करू शकता. मामाअर्थप्रमाणे यानंतर वाव ही जी ब्रँड आहे त्यांचा अनियन मास्क सुद्धा तितकाच अगदी फायदेशीर आहे. जर तुमचे केस खूप कमकुवत, निर्जीव असे दिसत असतील तर हा मास्क एकदम उत्तम मानला जातोय. ह्याच्यामध्ये सुद्धा कांद्याचा अर्क आहे, काळ्या जिऱ्याचं तेल आहे, हे केसांची जी आर्द्रता आहे ते टिकून ठेवतं, टाळूचं आरोग्य यामुळे सुधारतं आणि यामुळे केस गळणं सुद्धा कमी होतं. त्यानंतरचा मास्क आहे तो आहे लॉरियलचा ॲब्सोल्यूट रिपेअर मास्क. हा सुद्धा खूप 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 फायदेशीर आहे. प्रीमियम मास्क हा मानला जातोय. केस जर खराब झाले असतील, डॅमेज असतील तर त्यावर अत्यंत गुणकारी असा हा हेअर मास्क आहे. हे केसांच्या फायबरला आतून रिपेअर करतं. रासायनिक प्रक्रिया म्हणजे अर्थात आपण कलरिंग करतो किंवा हीटिंग करतो, यामुळे जर तुमचे केस डॅमेज झाले असतील, गळत असतील तर हा मास्क तुमच्या केसांना पुन्हा जिवंत करतो, त्यामुळे हाही तुम्ही वापरू शकता. यानंतर आहे प्लमचं olive and macadamia hair mask. हा सुद्धा खूप फायदेशीर आहे कारण पॅरेबिन आणि सल्फेट फ्री असा हा हेअर मास्क आहे. ऑलिव्ह ऑइल केसांमधील नैसर्गिक ओलावा टिकवायचं काम करतं जे यामध्ये आहे. त्याचबरोबर कोरडेपणामुळे केसमध्येच तुटत असतील तर हा मास्क जो आहे तो त्यांना मऊ आणि लवचिक सुद्धा बनवतो, त्यामुळे हा सुद्धा तुम्ही ट्राय करू शकता. यानंतर आहे नंबर फाईव्ह हिमालयाचं अँटी हेअरफॉल मास्क. बजेटमध्ये आणि आयुर्वेदिक गुणधर्म असलेला जर तुम्ही पर्याय कुठला शोधत असाल तर ही ब्रँड अगदी विश्वासार्ह आहे, हा तुम्ही वापरू शकता. यामध्ये भृंगराज आणि आवळा आहे जे प्राचीन काळापासून केस गळतीसाठी अत्यंत उपयुक्त मानले जातात. केसांच्या मुळांना पोषण देऊन त्यांचा जो पोत आहे, टेक्स्चर आहे ते सुधारण्याचं काम हे करतं. Number six Biotique musk root fresh growth nourishing treatment mask. तर हा एक आयुर्वेदिक फेस पॅकच्या स्वरूपातला मास्क आहे, तशीच कन्सिस्टन्सी त्याची आहे. या हेअर मास्कमध्ये आयुर्वेदिक फॉर्म्युले सुद्धा आहेत. मस्क रूट आणि बेलचा अर्क यामध्ये आहे जो थंडावा देतो, रक्ताभिसरण, ब्लड सर्क्युलेशन सुधारण्यासाठी कामी येतो. त्याचबरोबर नवीन केस जर यायचे असतील तर त्यांना सुद्धा जे पोषण पाहिजे ते या मास्कमधनं मिळतं, त्यामुळे तुम्ही हा हेअर मास्क लावू शकता. Last but not the least डवचा hair fall rescue mask जो आहे तो सुद्धा तितकाच फायदेशीर आहे. हा मास्क सामान्य अगदी तुम्हाला कुठेही अवेलेबल मिळेल.
नॉर्मल वापरासाठी केस तुटत असतील तर त्यासाठी एक उत्तम पर्याय आहे. यामध्ये असलेले न्यूट्रीलॉक सिरम केसांच्या गुंतागुंतीवर, आपले जेव्हा केस रफ होतात त्यावर काम करतं. विंचरताना केस तुटत असतील तर त्यावरती सुद्धा हा एक प्रभावी मानला जातो. त्यामुळे अल्टिमेटली तुमचे केस कमी तुटायला लागले की केसांची निगा सुद्धा खूप व्यवस्थित राखली जाते. त्यामुळे हा सुद्धा तुम्ही हेअर मास्क वापरू शकता. तर आता हे जे मी सगळे तुम्हाला मास्क सांगितलेले आहेत हे हेअर मास्क खरंच गुणकारी आहेत आणि इझिली मार्केटमध्ये अवेलेबल आहेत. सो तुम्ही अगदी कुठल्याही ऑनलाईन शॉपिंग करत असाल त्या वेबसाईटवर जाऊन सुद्धा हे तुम्हाला इझिली मिळू शकतात. हे वापरा. अगदी जर केस गळतीचा प्रॉब्लेम सारखा राहिला तर नक्की तुमच्या तज्ज्ञांकडे जा. मात्र हे वापरत असताना काय काळजी घेतली पाहिजे तर पहिलं म्हणजे तुमचे केस स्वच्छ असले पाहिजेत. मुळापासून अगदी टोकापर्यंत हे तुम्ही वापरा. मास्क लावल्यानंतर पाच ते दहा मिनिटं तसाच ठेवायचा आहे, लगेच धुवायचा नाहीये. आणि हो, कुठल्याही प्रकारची नवीन ब्रँड जर तुम्ही वापरत असाल तर त्याची पहिले पॅच टेस्ट करा. डायरेक्टली तुमच्या स्काल्फला लावू नका, कारण प्रत्येकाच्या स्काल्फचा पी एच लेवल हा वेगळा असतो. कोणाची ऑइली स्काल्फ आहे, कोणाची ड्राय स्काल्फ आहे किंवा कॉम्बिनेशन स्का स्काल्फ आहे आणि त्यानुसार प्रत्येकाचे वापर वेगवेगळे आहेत. त्यामुळे हे इझिली अवेलेबल असे मी तुम्हाला काही मास्क सांगितले आहेत. या व्यतिरिक्त अजून काही बेस्ट मास्क तुम्हाला त्यांच्याबद्दल जाणून घ्यायचं असेल तर ते नक्की मला कमेंट करून सांगा, त्याचासुद्धा आपण एक व्हिडिओ बनवू. आणि हा ओव्हरऑल व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे सुद्धा आम्हाला कळवायला विसरू नका. आणि हो, फॉलो सबस्क्राईबसुद्धा करा.